मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. पण न्यायालयाचा निकाल लागण्याआधीच काही हिंदू विरोधी लोकांनी हिंदूंना दहशतवादी ठरवलं होतं. न्यायालयाच्या निकालामुळे हा कलंक पुसला गेलाय, पण आता हिंदूंना दहशतवादी ठरवणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं केली आहे. या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निदर्शनं केली.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण देशभर गाजलं. नुकताच या खटल्याचा निकाल लागला. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, कर्नल पुरोहित, समीर कुलकर्णी, अजय राहिलकर यांच्यासह सर्व संशयितांची उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. दुसरीकडे तत्कालीन गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी भगवा दहशतवाद असा शब्दप्रयोग करून हिंदू दहशतवाद असं वर्णन केलं होतं. या पार्श्वभूमीवर शनिवारी हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं Kolhapur आत निदर्शनं करून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना बदनाम करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. न्यायालयाचा निकाल लागण्याआधीच केवळ राजकीय विद्वेषातून हिंदू कार्यकर्त्यांना दोषी ठरवण्यात आलं. पण आता न्यायालयानं स्पष्ट निकाल दिला असल्यानं अशा हिंदू द्वेष्ट्यांना शासन झालं पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात शिवानंद स्वामी, आनंदराव पवळ, संदीप सासने, प्रमोद सावंत, निरंजन शिंदे, बंडा साळुंखे, अशोक देसाई यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.